नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं I news twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सावनेर काटोल रोडवरती वादळात अंगावरील झाड कोसळल्याने इसमाचा जागीच मृत्यू. वादळात अंगावर झाड कोसळल्याने इसमाचा मृत्यू. सदर घटना सावनेर काटोल रोडवरील तिष्टी या गावाजवळ घडली. काही वेळासाठी पावसाची जागा वेगवान वाऱ्याने घेतली. यादरम्यान झालेल्या दुर्दैवी घटनेमध्ये एका व्यक्तीला आपला जीव गमवावा लागला. घटनास्थळ तिष्टी पोलीस स्टेशन केळवद हद्दीतील घटना. झाड पडून मोटरसायकल स्वाराचा मृत्यू. घटना अंदाजे सकाळचे दहा वाजून तीस मिनिटे. घटनेची माहिती सामाजिक कार्यकर्ते हितेश बनसोड यांना गणेश कुंभलकर यांनी दिली. लगेच केळवद पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अनिल राऊत सरांना माहिती देण्यात आली. केळवद पोलीस घटनास्थळी दाखल. रुग्णवाहिकेचे चालक हितेश बनसोड यांनी घटनास्थळी धाव घेत मोटर चालक यांना उचलून सावनेर रवाना केले. सरकारी हॉस्पिटलमध्ये दाखल केले असता डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. मृतदेह शव विच्छेदनाकरिता रवाना करण्यात आला. मृतांची नावं पोलिसांना माहिती आहे. इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी इशिका धार्मिकची रिपोर्ट.